मुंबईच्या मीरा रोड कनकिया येथून एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. म्हाडा वसाहतीमध्ये एका महिलेची अत्यंत क्रूरपणे हत्या करण्यात आल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली. हत्या झालेल्या महिलेचं नाव करिश्मा असं आहे. तिच्या गळ्यावर धारदार शस्त्रानं खोल वार करून तिची हत्या करण्यात आली आहे. ही हत्या तिच्याच प्रियकरानं केली असल्याचं तपासात निष्पन्न झालंय. हत्या झालेल्या महिलेचं नाव करिश्मा तर आरोपीचं नाव शमशुद्दीन हसीफ असं आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार करिश्मा आणि शमशुद्दीन यांच्यात प्रेमसंबंध होते. मात्र गेल्या काही दिवसांपासून त्यांच्या नात्यात दुरावा आणि वाद वाढू लागले होते. प्राथमिक माहितीनुसार समोर आलंय की नात्यातील तणावामुळे आरोपीनं रागाच्या भरात हे कृत्य केलंय. घटनेची माहिती मिळताच पोलीस आणि फॉरेन्सिक पथक घटनास्थळी पोहोचलंय. फॉरेन्सिक पथकानं घटनास्थळी तपासणी केली असून संपूर्ण परिसर सील करण्यात आलाय. ही हत्या अत्यंत निर्घृण आणि अमानुष पद्धतीनं करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार करिश्मा आणि तिचे दोघे भाऊ आणि प्रियकर शमशुद्दीन यांच्यासह मीरा रोड येथे राहत होती. शमशुद्दीन हा एका हॉटेलमध्ये शेफ म्हणून काम करत होता. गेल्या एक वर्षांपासून दोघे रिलेशनशिपमध्ये होते. शमशुद्दीननं लग्न करण्यासाठी करिश्माकडे तगादा लावला होता, परंतु आधी थोडे पैसे कमवू आणि नंतर लग्न करू असं ती त्याला सांगत होती. गेल्या काही दिवसांपासून दोघांमध्ये सातत्यानं भांडणे होत होती. गुरुवारी देखील दोघांमध्ये भांडणे झाली. रागाच्या भरामध्ये तो गावी जात असल्याचं सांगितलं आणि तो घरातून निघून गेला. मात्र रात्री 10:30 वाजण्याच्या सुमारास तो पुन्हा घरी परतला. त्यावेळी ती घरात गळा चिरलेल्या अवस्थेमध्ये रक्ताच्या थारोळ्यात पडलेली दिसून आली. तिच्या भावांनी शमशुद्दीनला फोन केला, पण त्यानं फोन काही उचलला नाही. त्या दिवशी शमशुद्दीननं तिच्या दुसऱ्या कोणासोबत प्रेमसंबंध सुरू असल्याचा संशय व्यक्त केला. या संपूर्ण प्रकरणाचा अवघ्या 4 तासात छडा लावत मीरा रोड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मेघना बुरांडे आणि त्यांच्या पथकानं अत्यंत कौशल्यानं तपास करत आरोपी शमशुद्दीनला अटक केली आहे.